वजन कर ना आता ते एकदा. हे काय तांदूळ आहे की? हा.
12 किलो, 15 किलो जागी 12 किलो राशन भेटलं बरं का. तांदूळ आहे, ए सॉरी, गहू आहे. गहू तिथं रेकॉर्डला 10 किलो आहे, इथं 8 किलो आहे. हा फ्रॉड प्रत्येक माणसासोबत चाललाय.
असं का करतोय?
मग काय प्रॉब्लेम आहे?
नाही चालू विषय.
पावतीची अडचण काय? पावती का देत नाही तू?
बऱ्याच जण लोकांना कोणी स्वतःहून त्यांनी त्यांचे काम हे केलेले नाही किंवा समजा एखादी मुलगी लेडीजचं आहे.
पावती दिली नाही
पावती का देत नाही ते सांग, बाकी जाऊ दे. पावती का देत नाही तू?
सांगतो तू
घंटा मी आता ऐकल मी माझ्या डोक्यामध्ये आयुष्यभर जर राहिलं ना एखाद्याचा कार्यक्रम करून टाकेन मी.
नमस्कार, मी वैभव भांबर. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. आपण चांदवड तालुक्यातील खेलदरी गावात आहोत आणि या खेलदरी गावामध्ये हे जे आपल्या पाठीमागे गाळे दिसत आहे हे ग्रामपंचायती व्यापारी गाळ्या आहे आणि ह्याच गाळ्यांमध्ये रेशन वाटप केले जाते. तर काल या ठिकाणी काही व्हिडिओ व्हायरल झाल्या होत्या इथल्या, ज्यामध्ये रेशन दुकानदाराचे गावकऱ्यांशी वाद झाल्याचे दिसत होते. सविस्तर प्रकार असा होता की रेशन वाटप करणारा जो व्यक्ती होता तो प्रत्येक सरासरी घरात जर 4 माणसं असेल तर एका व्यक्तीचे धान्य कमी देत होता. काही ग्रामस्थांची लक्षात आलं आणि त्यांनी ते विचारण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्याशी वाद झाले. त्यानंतर वादातून तो रेशन दुकानदार याने त्या लोकांना धमकी देखील दिलेली आहे. आपण थेट त्या व्यक्तीकडे जाणार आहोत ज्या व्यक्तींसोबत हा प्रकार घडला. आपण तिथून जाऊन त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. आज आपण खेलदरी गावात आलो आहे. खेलदरी गावामध्ये काल रेशन दुकानामध्ये काही वाद झाले होते आणि त्या वादाच्या व्हिडिओ वगैरे सुद्धा व्हायरल झाल्या होत्या. आणि ज्या कारण काय कारण नेमके वाद झाले होते त्यासाठी आपल्यासोबत दादा, दादा काय नाव आपलं?
सूरज जाधव.
काय झालं होतं नेमके काल रेशन दुकानमध्ये?
दादा, आमचं आहे ना राशनमध्ये आमचं 8 महिन्यापासून म्हणजे राशन दुकानदार आमच्या पावत्याच देत नव्हता. जी स्लिप यायला पाहिजे ती स्लिप येत नव्हती. प्लस आपल्याला जे मेसेज पडायचे की तुम्हाला वरून 10 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू आलेले, तर एक दिवस आम्ही सहज राशन घेऊन आल्यानंतर आमचे बंधू राशन घेऊन आले तर आम्ही सहज वजन करून बघितलं तर ते 6 किलो आणि 9 किलो भरलं. 6 किलो गहू, 9 किलो तांदूळ भरले. तर ते असं का म्हणून आमच्या तेव्हाच लक्षात आलं ते, पण आम्हाला टाइम भेटला नाही.
सरासरी किती किती किलो कमी होतं राशन?
राशन आम्हाला 6 किलो, 4 किलो गहू कमी होते आणि 6 किलो तांदूळ कमी होते, म्हणजे एक माणसाचं राशन कमी होतं. तर त्यानंतर मग आम्ही तेव्हाच ठरवलं होतं की आपण त्यांना जाब विचारायचा, पण टाइम नाही भेटला. मग काल आम्ही पूर्ण दिवस त्यांची वाट बघत होतो. आम्ही आमचं काम बंद केलं, काल आम्ही त्यांची वाट बघितली. त्यांना कॉल केलं तर ते 2 वाजता तर पहिले आलेच नाही. पहिले म्हणजे 2 वाजता राशन आपलं कधीच ओपन झालं नाही. 2 वाजता ओपन झालं. आम्हाला जरा काम निघालं, मग आम्ही 5:30 वाजता तिथे पोहोचलो. 5:30 वाजता पोहोचलो तर त्यांनी राशन दिलं. पहिले आमचे चुलत बंधू त्यांचं त्यांनी राशन दिलं, तर त्या राशनमध्ये त्यांनी तेच केलं, एक माणसाचं राशन कमी दिलं. तर त्यांना मी जाब विचारला का मला पावती पाहिजे, तर त्यांनी सांगितलं की पावतीचं मशीन खराब आहे आमचं. तर मी म्हटलं मला दाखवा आम्हाला राशन किती आहे.
तर त्यांनी आम्हाला ते पण आनागाडी केली की नाही दिसत नाही म्हणे असं. तर आम्ही जास्त प्रेशर दिला, मग व्हिडिओ चालू केला, तर त्यांनी शेवट आम्हाला ते दाखवलं. तर दाखवलं तर ते 10 किलो आणि 15 किलो होतं आणि त्यांना दिलेलं जे होतं ते 8 किलो आणि 12 किलो होतं.
3-3 किलो कमी दिलं.
2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळ कमी दिले, एक माणसाचं कमी दिलं होतं.
आणि 3 किलो तांदूळ.
तर आम्ही रिटर्न बोलवलं, ज्यांना ते दिलं होतं त्या बंधूंना आम्ही रिटर्न बोलवलं, त्यांना विचारलं तर ते दाखवलं. मग त्यांना पण त्यांच्या समोर वजन केलं पुन्हा रिटर्न, तर त्यांनी आम्हाला पुन्हा ते 3 किलो आणि 2 किलो वाढून दिलं. ते व्हिडिओमध्ये आलेलं आहे ऑलरेडी. एक माणसाचं राशन त्यांनी लयच वाढून दिले. वैयक्तिक माझं मी विचारलं माझं किती माणसांचं राशन आहे, तर ती म्हणे 3च माणसांचं राशन आहे. तर म्हटलं कारण काय, माझ्या घरात तर 5 माणसं आहे. तर म्हणे मी त्याच्यासाठी माझा एक छोटा मुलगा आहे त्याला पण घेऊन गेलेलो होतो, ते म्हणे KYC करावं लागेल म्हणून. तर छोटा मुलाचं राशन भेटत नाही म्हणे, का तर तुम्हाला अंगणवाडीमधनं त्याचा भत्ता भेटतो. तर ते म्हणे भत्ता भेटतो तर तुम्हाला इथं राशन भेटत नाही. पण मी तहसीलमध्ये ऑलरेडी चौकशी केलेली असताना मला असं समजलं होतं की राशन त्यांचं पण भेटतं. तर त्यांनी माझ्या वाईफचं आणि माझ्या मुलाचं राशन दिलेलं नव्हतं. तर त्यानंतर मी त्याला म्हटलं मला ऑनलाईन प्रिंट पाहिजे, मला राशन नको पण मला प्रिंट दे, मला राशन नको देऊ म्हटलं, तुम्हाला प्रिंट लागते, मला राशन किती आलंय ते. तर त्यांनी शेवटपर्यंत ती प्रिंट आम्हाला दिली नाही आणि नंतर त्यांनी आमच्याशी वाद घातली. त्यानंतर आमचे पूर्व सरपंच जे होते, माजी सरपंच, त्यांना आम्ही कॉल करून बोलून घेतलं तिथं. त्यानंतर ते बोलले भरपूर, तर त्यांच्यात वाद झाले आणि ते फार म्हणजे नंतर एकमेकांवरती धावून जाण्यापर्यंत ते वाद वाढले.
तुम्ही मग असे बोलले की त्यांनी धमकी देखील दिली, रेशन दुकानदाराने धमकी देखील दिली. काय धमकी दिली, कोणाला दिली धमकी?
हा, मला तिथे सर्वांसमोर तो पण व्हिडिओ ऍक्च्युली आपल्याकडे. तर त्यांनी मला तर पहिले म्हणे की तुला हे करायचंय म्हणे, पैशांसाठी तू करतोय बुवा, असं त्यांचा व्हिडिओ. त्यांना म्हटलं दादा आम्ही कामधंदे करणारे माणसं, शेतकरी माणसं आहे आम्ही, आम्हाला पैशांसाठी जर करत असतो तर लय मोठे झालो असतो आम्ही. मी त्याला सर्व लोकांसमोर मी त्याला डायरेक्ट असं बोललो, तर तो डायरेक्ट म्हणे की तुमच्या दोन्हीपैकी कोणाच तरी मी कामच करून टाकल.
आपण बघू शकता आपण. आणि तुमचं राशन होतं, तुमचं राशन कमी भेटलं होतं, किती किती कमी होतं?
हो, ते एक माणसाचं 3 किलो तांदूळ आणि 2 किलो गहू. दर म्हणजे आताच नाही की 4 महिन्यापासून कमी भेटतंय.
म्हणजे 4 महिन्यापासून राशन कमी होतं आणि आज उघडकीस झालं ते.
हा, हो. आणि आम्ही मेसेजमध्ये पाहिलं होतं फेब्रुवारी महिन्यात का आमचं रेशन कार्ड इकडून मागं बंद होतं जानेवारीपासून मागं 6-1 महिने. तर त्याच्यानंतर आम्ही जानेवारीपासून चालू केलं. तर जानेवारीपासून चालू केलं तर आम्हाला मेसेज आला की 10 किलो गहू आणि 15 किलो तांदूळ. तर आम्ही आता पहिलाच महिना होता का पाहू बा आता किती भेटतं. तर नेमकी 8-12 द्यायचा तो. मग आम्ही दोन्हीनं पाहिलं की बुवा काय प्रॉब्लेम आहे नेमकी, मॅसेज तर 10-15चा आहे ना, हा 8-12 का देतो. तर मग आम्ही म्हणजे 1-2 पाळे आमचे बंधू गेले, तो 8-12च दिलं. तर मग आम्ही काल गेलो तर आम्हाला नेमकी 8-12च दिलं. तर आम्ही त्याच्या पावती मागायचो हे ते, तर नाही, असा प्रॉब्लेम.
नक्कीच असा संपूर्ण विषय आहे.
आणि यांचं पण दर महिन्याला एक माणसाचं
आपण
हा.
कमी येत आहे.
दादा काय नाव आपलं?
भूषण रवींद्र जाधव.
किती घरात किती माणसं आहे? रेशन कार्ड किती जणांचे नाव आहेत आणि किती जणांचं भेटतं?
5 जणांचे. 4 जणांचं.
पावती तुम्ही याच्या आधी मागितलीच नाही कधी?
नाही, कधीच नाही.
आम्ही पावती म्हणजे आमच्याकडे कधी पावतीच भेटली नाही आतापर्यंत. रेकॉर्ड आहे म्हणजे गावात कधीच पावती भेटली नाही. सर्वांनी 2-3 वेळा भांडणं झाले होते ऍक्च्युली तिथं, मला ते काल समजलं. पण पावत्या हा विषय दिलाच नाही त्यांनी शेवटपर्यंत. आणि डायरेक्ट म्हणायचे की आमचं मशीन खराब आहे. आणि नंतर ती पण शहानिशा झाली तर असं समजलं आम्हाला की मागच्या महिन्यातच मशीन नवी दिलेली, हे पण आम्हाला काल कळालं बुवा असं.
असा विषय आहे. बऱ्यापैकी जवळपास सर्वे जर केला तर 60 ते 70% रेशन दुकानदार हे पावती देतच नाही. नेमकी प्रशासनाचं यावर लक्ष आहे का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीने काही लोकांनी आपले लग्न झालेल्या महिलेचे असेल, मुलांचे असेल, नावे ऑनलाईन करण्यासाठी दिलेले असतात, परंतु ते नावे देखील एक एक वर्ष ऑनलाईन होत नाही. मग प्रशासन हे करतं काय नेमकी हे बघणं देखील महत्त्वाचं आहे. आणि अशाच पद्धतीने आपण हा जो मुद्दा आहे या मुद्द्याच्या तळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू, कारण हा आवाज आहे जनतेचा. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी दीपक पवारसह मी वैभव भांबर, चांदवड.
माझा नॉमिनी नाहीये, माझ्या मशीनचा प्रॉब्लेम आहे यार. तुम्ही
केवायसी 8 तारखे म्हणून चालू आहे केवायसी.
अरे केवायसी 8 तारखेपासून नाही, कंटिन्यू चालू आहे, तो विषय नाही. युद्ध पातळीवरचं काम फक्त आम्हाला या महिन्यामध्ये सांगितलं आहे का सप्टेंबर पर्यंत आवरायला लावलेलं आहे. त्याच्यामध्ये मी जर 600
बरं ते जाऊ दे, मला केवायसीची काहीच घेणं नाही. मला माझं राशन किती भेटणार ते सांग आता.
आमचं असंच झालेलं आहे. मी नंतर पुढं कर, तू अपडेट देऊन टाक त्यांना.
मला आता मी वाटप करू का केवायसी करू?
तो विषय सोडून दे, केवायसीची मला काही घेणं देणं नाही.
ऐकून घ्या.
अहो, 5-5 किलो तो या महिन्यात देणार आहे, मागच्या महिन्यात खाल्लं तुमचं खाल्लं होतं आता जागेवर, मग तुम्ही चालले होते ना घरी निघून. आणि मग 4 महिन्यात नाही, मग 8 महिन्यात खायले.
तेच सांगतोय, एक मिनिट हे बघा.
वजन कर ना आता ते एकदा. हे काय तांदूळ आहे की?
12 किलो, 15 किलो जागी 12 किलो राशन भेटलं बरं का?
15 10 देऊन टाक ना, 15 कोणाचा बाकी रे?
काय
त्याचं मच्छर त्याचं चालू आहे. हा ये चाल गहू टाक.
एक मिनिट. हे काय तांदूळ आहे गहू?
हा तांदूळ आहे ते.
तांदूळ. अरे 15, हे 15 टाक आणि ते 10.
एक मिनिट, तू काहीच नको सांगू, थांबा.
रेकॉर्ड प्रमाणे तू असं बोलतोय, चाल हे काढ.
हा. 12 किलो आहे हा, रेकॉर्डला 15 किलो, इथं 12 किलो आहे मित्रांनो.
हे काढ.
हा आता हे तांदूळ आहे, सॉरी गहू आहे.
हा.
गहू तिथं रेकॉर्डला 10 किलो आहे, इथं 8 किलो आहे. हा फ्रॉड प्रत्येक माणसासोबत चाललाय.
असं का करतोय का करतो असं?
दादा?
रेकॉर्डला जे असेल ते का बरं देत नाही मग?
प्रश्न विचारा.
मला सांग. नाही नाही नाही, रेकॉर्ड आता हे बघ, रेकॉर्डला जे आहे ना ते का बरं देत नाही तू? यांच्या तर लय खात असेल मग तू.
कोणाचं?
यांचं बाकीच्यांचं कस काय? आता तू एवढं 2-2 किलो खाऊ राहिला ना.
खायचं नाही विषय चालू.
अरे बा तू तू या बाय 2 मिनिटं ऐक, तू हळू आहे याच्यात बोल.
अपडेट करावं लागणार आहे.
ही सगळी चूक तुझी. मागच्या टायमाला मी भांडतो, टोटल तहसील खेलदरी गावात पर्दाफाश झालेला आहे.
आणि चूक मान्य कर तू, चूक मान्य कर. जाणार, हे जाणार, सगळीकडे जाणार आहे.
प्रत्येक रेशन कार्डाच्या याच्यातून 2-2 किलो तांदूळ आणि 1 किलो गहू, 2 किलो गहू याच्यातला भ्रष्टाचार खेलदरी रेशन दुकानदारातला माजी सरपंच आणि गावातले ग्रामस्थ यांनी उघडकीस आणलेला आहे.
आणि विशेष म्हणजे उडवा उडवीचे उत्तर दिले माणसाने, हे बी महत्वाचं आहे.
रेशन बंद कर आणि चाल पावती घेऊन.
नाही या माणसात 3 किलो
सांगितलं होतं ना, तसं नाही, प्रत्येकाला पावती रिन्युअल जे असेल ते रेशन
आणि पावती तर एक मिनिट दादा, पावतीची अडचण काय दादा तेवढं सांग फक्त एकदा.
रोल चालत नाही ते.
हा, एक मिनिट एक मिनिट, काय प्रॉब्लेम आहे?
नाही चालू विषय.
पावतीची अडचण काय? पावती का देत नाही तू?
बऱ्याच जण लोकांनी स्वतःहून त्यांनी त्यांचे काम हे केलेले नाही किंवा समजा एखादी मुलगी लेडीजचं आहे.
पावती निघाली
पावती का देत नाही ते सांग, बाकी जाऊ दे. पावती का देत नाही तू?
सांगतो, तू ओरिजिनल पावती निघाल्यानंतर
फक्त मला एक सांग, तू पावती का देत नाही? बाकी काहीच सांगू नको मला. पावती का देत नाही ते सांग. प्रत्येक मी आल्या पण तुला दादा आल्या पावती का देत नाही?
ऐका.
तो काय बोलला माहिती का? मशीन खराब आहे माझं. दुसरा क्वेश्चन विचार.
नाही, machine नाही का?
रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग आहे, बदलू नको तू. रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, तू बदलू नको काहीच.
एक मिनिट,
दुसरा क्वेश्चन मी विचारला, मला राशन किती? तो काय बोलला माहिती का? पहिले तर 5-9 बोलला, ठीक आहे, मला राशन 5च किलो दे म्हटलं तू, पण मला पावती दे.
कारण मला किती आहे?
चेक करू पहिले आपण, वजन करू तुमच्या समोर.
अरे एकच ठेव ना, ते दिलंय मला.
नाही, अंक घेतला होता मागं.
सवन ठेव ना असं. किती रे पाय रे?
या बा 10 आणि 15 आहे बरं का. वीट गहू 10 किलो आहे आणि राईस 15.
प्रेमाने सांगू.
दादा उगाच का चोर आला तू?
चुकी झाली सांगून द्या, मिटून घ्या, जा त्याचा जॉब जाईल.
अरे घंटा मी आता ऐकल, मी माझ्या डोक्यामध्ये आयुष्यभर जर राहिलं ना एखादा कार्यक्रम करून टाकेन मी.
घ्या, घ्या,
कार्यक्रम करून टाकेल म्हणे.
अरे संजू भाऊ, याला भाषा शैली मारला. भाषा शैली मारला याला.
काका काय चालवते तुम्ही? एवढं बोलतोय मी.
गावात रेशनवर वाद व्हायली.
सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्ही मला
कार्यक्रम
चालेल चालेल, मी केस करतो पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशनला.
तिसरा टाइम आहे, तिसरा टाइम. मी आजपर्यंत कधीच नाही बोललो. तुम्ही आज पहिल्यांदा आले. तू पण पहिल्यांदा आला. तो तीन तीन वेळा आलेला आहे.
हो माफी माग आहे दादा, इकडे दादा, इकडे.
नका वाढू नका, जाऊ द्या.
नका वाढू हो.
अरे काय जमान्यात
हो दादा, हो संजू भाऊ, हो संजू भाऊ, हो माफी मागायला विषय मिटून टाका.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.